हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण भेळ बनवणार आहोत. इथे घेतले आहे मुरमु मुरमुरे मुरमुरे घेतले आहे मी अर्धा पातेलं आणि एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टमाटर, कोथिंबीर आणि गूळ आणि चिंचेचं पाणी, तर इथे तिखट. तर आता चला आपण भेळ कशी बनवायची ते बघूया. तिथे मी मुरमुरे घेतलेला आहे. आता हे बारीक कट केलेले कांदे मी याच्यात टाकून घेणार आहे. टमाटर पण याच्यात टाकून घ्यायचे आहे मुरमुऱ्यामध्ये, टमाटे पण का टाकून घ्यायचे, कोथिंबीर. तर आता इथे बघू शकता आपण टमाटे, कांदे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आहे, अर्धा चमचा किंवा कमी त्यापेक्षा कमी, हां पाऊण चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडासा अर्धा चमचा अंबारी मसाला टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे, अर्धा चमचा मीठ. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे टाकलेलं. याच्यामध्ये आपण थोडंसं दोन चमचे गुळाचं पाणी पण टाकायचं आहे आणि चिंचेचं पाणी दोन चमचे टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. अशा पद्धतीने आपली मुरमुऱ्याची भेळ तयार झालेली आहे. अशा पद्धतीची मुरमुऱ्याची भेळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर इथे बघू शकता असं छान आपली भेळ तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक शेव किंवा जाड शेव टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर अशी छान आपली घरच्या घरी भेळ तयार होते. अशा पद्धतीची भेळ तुम्ही पण नक्की करून खा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीने आपली छान भेळ तयार झालेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची भेळ तुम्ही पण नक्की करून बघा आणि खा. व्हिडिओला लाईक करा, रेसिपीला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.